नमस्कार. नगरसेविका सौ रजनी संतोष शिंदे व माऊली प्रतिष्ठान शहापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित वटपौर्णिमा ऑनलाईन उखाणे स्पर्धेतील विजेत्या महिला भगिनींचा बक्षीस वितरण करून सन्मान करण्यात आलाय. वटपौर्णिमेचे औचित्य साधून शहापूर शहर मर्यादित महिला भगिनींसाठी आयोजित ऑनलाईन उखाणे स्पर्धेला शेकडो महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी स्पर्धेतील पहिल्या तीन क्रमांकाच्या विजेत्यांना आकर्षक बक्षिसे देऊन मान्यवरांच्या शुभ हस्ते समारंभपूर्वक सन्मानित करण्यात आले. प्रथम क्रमांक सौ संध्या पटेकर, द्वितीय क्रमांक सौ मोहिनी बोरसे, तृतीय क्रमांक सौ श्वेता पवार. या विजेत्यांना नगरसेविका सौ रजनी संतोष शिंदे, सौ कमोल राम भुईर, सौ प्रिया विक्रांत शिंदे, सौ रत्ना जयवंत शिरसाट, सौ सीमा काशीनाथ सफाळे, सौ मनीषा अरविंद गावंडे यांच्या शुभ हस्ते समारंभपूर्वक सन्मानित करण्यात आले. सर्व विजेत्यांचे खूप खूप अभिनंदन. सर्व सहभागी स्पर्धकांचे माऊली प्रतिष्ठान व शिंदे परिवाराच्या वतीने सर्वांचेच मनपूर्वक आभार मानले गेले.
माऊली प्रतिष्ठान व सौ रजनी संतोष शिंदे यांनी आयोजित केलेल्या वटपौर्णिमेनिमित्त एक उखाण्याची स्पर्धा आपण आयोजित केलेली होती. तर त्या स्पर्धेमध्ये शेकडो महिलांनी सहभाग घेतलेला होता, परंतु ज्या महिलांनी सहभाग घेतला होता त्यांचे आभार मानते आणि त्याच्यातून आपण तीन स्पर्धक निवडले गेलेले आहेत, त्यांचं आज आपलं वाटप होणार आहे.
मी संध्या जयवंत पाटेकर, राहणार सावंत विहार, शहापूर. उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, अहोंना जन्म देणारी धन्य ती माऊली, धन्य ती माऊली. सर्वांचे चेहरे दिसत होते हसरे, असे साधे होते माझे सासरे. संसाराच्या वाटेवर नंदांनी दिला मैत्रीचा हात, संसाराच्या वाटेवर नंदांनी दिला मैत्रीचा हात. धन्यवाद मानते त्यांची, त्यांनी मला दिली खूप साथ, त्यांनी दिली मला खूप साथ. आज जमल्या साऱ्या जणी, आज जमल्या साऱ्या जणी वटपौर्णिमेच्या दिवशी, आज जमल्या साऱ्या जणी वटपौर्णिमेच्या दिवशी. आठवणीने गजरा आणणारे जयवंतराव आमचे हौशी, जयवंतराव आमचे हौशी. इंग्रजीत तांब्याला म्हणतात कॉपर, इंग्रजीत तांब्याला म्हणतात कॉपर. जयवंतरावच सात जन्मी हवेत. No exchange offer, no exchange offer. अहोंच्या सोबतीने संसार होईल सुखकर, अहोंच्या सोबतीने संसार होईल सुखकर. जेव्हा मी चिरेन भाजी आणि जयवंतराव लावतील कुकर, जयवंतराव लावतील कुकर.
नमस्कार, मी श्वेता पंकज पवार, गुजराती नगर, गुलमोहरमध्ये राहते. उखाणा नंबर 1. गव्हाचं पोतं सुईने उसवलं, गव्हाचं पोतं सुईने उसवलं, पंकजरावांनी मला पावडर लावून फसवलं. उखाणा नंबर 2. नाव घेते नाव, सासर हेच आता माझे गाव. गावात बांधला बंगला, बंगल्याला लावला चुना, चुन्यावर नेसली साडी, साडीला लावला चाप. मिलिंद माझे बाप, दारात होती जाई, जाय वंदना माझी आई, ताटात होता खाऊ, वेदांत माझा भाऊ. पाण्याला चालली गवळण, शैला माझी मावळण, हातात होती अंगठी, अंगठीवर चंद्राची खूण. पंकजरावांचं नाव घेते मी पवारांची सून. Thank you.
नमस्कार, मी मोहिनी प्रतीक बोरसे. वटपौर्णिमेच्या नावाखाली होत आहे वडाच्या फांदीची तोड. वटपौर्णिमेच्या नावाखाली होत आहे वडाच्या फांदीची तोड. प्रतीकरावांचं नाव घेऊन सांगते सखे, फांदीची पूजा करण्याचा वेडेपणा सोड. दुसरा कॉमेडी. इंग्लिशमध्ये बटाट्याला म्हणतात आलू. इंग्लिशमध्ये बटाट्याला म्हणतात आलू. प्रतीकराव दिसतात साधे भोळे, पण आहेत फार चालू.